नारायण राणे यांनी सांगितलं होतं की भाजप हा गुंडांचा पक्ष आहे- भास्कर जाधव यांचं वक्तव्य. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचेच नव्हे तर उभ्या जगाचे स्वाभिमान आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यकारभारावर जगाच्या पातळीवर अभ्यास होतोय. यापूर्वी राम मंदिर, काश्मीरचा प्रश्न निवडणुकीचं एटीएम कार्ड म्हणून वापरण्यात आलं आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा निवडणुकीसाठी एटीएम कार्ड म्हणून कसं वापरलं गेलं त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अशा अवस्थेत पाहताना मनाला प्रचंड वेदना होत आहेत. या ठिकाणी असणाऱ्या बुरुजावरील दगड हा नुसता नाममात्र ठेवलाय, त्याला जरा धक्का लागला तरी पडतोय. पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाने वारा आला म्हणून पुतळा पडला असं सांगणाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मतांसाठी उपयोग करून घेण्याच्या उद्देशानं पुतळा उभारला होता. पुतळ्याचं काम नवख्या लोकांना का दिलं? भ्रष्टाचारासाठी छत्रपतींचं नाव वापरण्याचं काम या ठिकाणी केलंय. अशा लोकांचा राजकीय क्षितिजावरून कडेलोट करायला पाहिजे. राजकोट येथे झालेला राडा हा भाजपच्या संस्कृतीची सुसंगत असा राडा होता. हा राडा भाजपची कार्यपद्धती आणि नित्याचा कार्यक्रम होता. हा राडा करत असताना भाजपचे वरिष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे उपस्थित होते. नारायण राणे यांनी विधानसभेत भाषण करताना सांगितलं होतं की भाजप हा गुंडांचा, भ्रष्टाचाऱ्यांचा, दरोडेखोरांचा पक्ष आहे. आदिलशहाची पिलावळं आजही या मातीत जन्माला आली आहेत आणि त्यांच्याकडून ही अशी वक्तव्य होतात. या राज्याला देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा कुचकामी, सत्तेचा दुरुपयोग करणारा, पोलिसांचं खच्चीकरण करणारा उपमुख्यमंत्री मिळाला, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
त्यांचा उपयोग करून घे घेण्याच्याच उद्देशानं हे काम क क केलेलं आहे. या कामामध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार झालेला आहे. हा पुतळा पूर्णपणे आतून पोकळ होता. अनुभवी माणसाला काम दिलेलं तर नाहीच, परंतु हा बसवण्यापूर्वी ज्या काही टेस्ट कराव्या लागतात, ज्या काही तिथे तांत्रिक बाबी तपासाव्या लागतात, त्या कुठल्याही प्रकारच्या तपासल्या गेलेल्या नाहीत, हेही आता स्पष्टपणे समोर बाहेर आले. महाराष्ट्र सरकार हे नेव्ही दलावर हे काम ढकलत असताना या प या स्टॅच्यूची ऑर्डर महाराष्ट्र सरकारनं का दिली? महाराष्ट्र सरकारनं जुन्या जाणत्या अनुभवी कारागिरांना हे काम देण्याच्या ऐवजी नवख्या लोकांना का दिलं? केवळ आणि केवळ भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराकरता छत्रपतींचं नाव वापरण्याचं महापाप या लोकांनी केलंय, याचा निषेध करून चालणार नाही. तर अशा लोकांना खरं सांगायला गेलं तर राजकीय क्षितिजावरून यांचा कडेलोट महाराष्ट्रातल्या जनतेनं केला पाहिजे, देशातल्या जनतेनं केला पाहिजे, ही माझी पहिली भावना आहे. मुख्यमंत्र्यांना कधी पाच सदस्यांची समिती नेमावीशी वाटली? मुख्यमंत्री त्या ठिकाणी दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये काय वल्गना करत होते? त्यांना ना खेद होता ना खंत होती. माणसाला शेवटी खेद, खंत, लज्जा ही जन्मजात असावी लागते, हा स्थायी भाव असावा लागतो. परंतु हे राज्यकर्ते निर्लज्जपणे विरोधकांच्यावर टीका टिप्पणी करत होते, आरोप करत होते, याचं भांडवल करू नका म्हणून सांगत होते. या बाबा घटनेबद्दल ते टिंगलटवाळी करत होते. दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये जाऊन राज्याचे एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री, पुढची आम्ही या ठिकाणी निवडणुकीची दहीहंडी आम्हीच फोडणार आहोत, तुम्हाला कसं वागायचं तसं वागा, हे उर्मटपणे, उद्दामपणे आणि घमेंडखोरपणे बोलत होते. त्यांनी पाच लोकांची समिती नेमल्याचं नाटक केलेलं आहे. त्यांना माहीत आहे या समितीमध्ये आपण आपले लोक अडकवणार अडकणार आहोत.
हा राडा मी स्वतः टी व्हीवरून बघितला, तुमच्या चॅनलवरून बघितला, वर्तमानपत्रामध्ये वाचला. हा राडा भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीशी सुसंगत असा राडा होता. हा राडा भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती होती. हा राडा भारतीय जनता पार्टीचा नेहमीचा नित्याचा कार्यक्रम होता. याचं कारण हा राडा करत असताना इथं भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे इथं उपस्थित होते. त्याच नारायण राणेंनी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एकदा भाषण करताना सांगितलं होतं, ते रेकॉर्ड आजही विधान परिषदेमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या देखत सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी हा गुंडांचा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी हा भ्रष्टाचारांचा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी हा दरोडेखो दरोडे दरोडेखोरांचा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी ही पार्टी ही त्या ठिकाणी दारूवाले, मटकेवाले, दोन नंबर धंदेवाले, जेवढे जेवढे वाईट काम करणारे आहेत तेवढे भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत आणि भारतीय जनता पार्टीची ती ओळख आहे, हे नारायणराव राणेंनी सांगितलं होतं. आणि परवाची शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर जो भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी राडा केला गेला, हा नारायण राणेंनी भारतीय जनता पार्टीची जी ओळख सांगितली होती, भारतीय जनता पार्टीची जी संस्कृती सांगितली होती, त्या संस्कृतीशी सुसंगत असाच राडा भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. त्यामुळं त्यांच्याच नेत्यांनी बोललेल्या विधानावर त्यांनी शिक्कामोर्तब केलं, त्यामुळं त्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचं खरं रूप देशानं पाहिलं.
औरंग्याच्या पदावळीने दुसऱ्यांना शिवद्रोही बोलू नये. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या. उद्धव ठाकरे पाकिस्तानी एजंट आहेत. बाळासाहेब हयात असते तर उद्धव ठाकरेंना लाथ मारून मातोश्री बाहेर काढले असते, असा आरोप नितेश राणे यांनी केला.
असं आहे की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सिंधुदुर्ग किल्ला बांधला, त्यांचं भूमिपूजन केलं, तेव्हाचा किस्सा मी तुम्हाला सांगतो. त्या भूमिपूजनाकरता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना इथं कुठल्याही गुरुनी, कुठल्याही भटजीनी, कुठल्याही लोकांनी मदत केली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना शेवटी त्यांना सरदार पाठवून जबरदस्तीनं त्या ठिकाणी नेऊन या किल्ल्याचं भूमिपूजन करावं लागलं. त्यावेळेला छत्रपतींच्या विरोधात आदिलशाहीची पिल्लावळ, विजापूरचा जो आदिलशाह होता ना, त्याचं साम्राज्य या भागामध्ये मोठ्या प्रमाणात होतं आणि त्या आदिलशाहीची पिल्लावळ त्यावेळेला छत्रपतींना विरोध करत होती. कालच्या ह्या पुतळ्याच्या निमित्तानं झालेला राडा असेल किंवा होत असलेली आतासारखी वक्तव्य असतील, मला असं वाटतं की आदिल आदिलशहाची पिल्लावळ, आदिलशहाचे वंशज आजही या मातीमध्ये जन्माला आलेले आहेत आणि आजही त्यांचं अस्तित्व आहे, त्यांच्याकडूनच अशी वक्तव्य होतात.
नितेश राणेंनी असं म्हटलं आहे, नगरमध्ये हिंदू समाजाचा मोर्चा किड्या मुंग्यांसारखे मारू, माझ्या वाकड्याला जायचं नाही, आमचा इतिहास सर्वांना माहीत आहे, मी त्रेसष्ट एन्काउंटर करणाऱ्या आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे.
असं आहे की तुम्ही छत्रपतींबद्दल विचारलं म्हणून मी बोललो.
बाकी असल्या आलतू फालतू फडतूस वक्तव्यावर मी कधी उत्तर देत नाही.
साहेब, महाराष्ट्रामध्ये मोठी दंगल घडवण्याचा कट रचला जातोय.
सर मला सांगा,
मालवण नंतर रत्नागिरीमध्ये मावळ्याच्या पुतळ्याची विटंबना केली असा आरोप निलेश राणे यांनी केला.
असं आहे, मी तुम्हाला सांगितलं ना की मी इथं मगाशी सांगितलं की शेवटी मला प्रश्न विचारत असताना मी भारतीय जनता पार्टीची ओळख काय ती मी सांगितली. उद्धव साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं ते आदिलशहाची वंशावळ करते म्हणून मी सांगितलं. बाकी आलतू फालतू कोण बोलतात त्यांच्याबद्दल मला नका विचारू. थोडंसं मी शिवसेनेचा नेता आहे, आलतू फालतू माणसांबद्दल मी फार कधी उत्तर देत नाही.
सर मला सांगा, ज्या पद्धतीत हा पुतळा जो उभारण्यात आला त्यासाठी तीन वर्ष लागणार होती, मात्र तीन महिन्यात हा पुतळा उभारण्यात आला. मात्र याचा जो मेन कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला अद्यापही अटक झालेली नाही, ज्याच्यावर गुन्हा दाखल आहे. मात्र दुसरीकडे जर बघितलं तर अनिकेत पटवर्धन जे गृह बांधकाम मंत्र्यांचे पी आहे, तसंच उप मुख्यमंत्र्यांचा मुलगा हा या कॉन्ट्रॅक्ट ठेकेदाराचा श्रीकांत शिंदे यांचा मित्र आहे, म्हणजे जो एक नंबरचा आरोपी आहे हा दोन्ही या नेत्यांच्या संपर्कात असल्याचं देखील पाहिलं जात आहे. त्याला अद्याप अटक होत नाही, याकडे कसं?
असं आहे की तुम्हीच आता नाव घेतलं म्हणून बरं झालं. आपटे पुतळ्याचा कॉन्ट्रॅक्टर, पटवर्धन बांधकाम मंत्र्याचा कॉन्ट्रॅक्टर, आपला पी ए, बरोबर आहे. आणि देशाचे आपल्या राज्याचे गृहमंत्री कोण? फडणवीस. आता फडणवीस, आपटे आणि पटवर्धन यांची कशी लिंक असेल त्याचा विचार तुम्ही केलेला बरा मी करण्यापेक्षा. आणि मग एक कोणतरी मम म्हणायला लागतो म्हणून तो कदाचित मुख्यमंत्र्यांचा मुलगा असेल. त्यामुळं पटवर्धनांना अटक कशी करायची, आपट्यांना अटक कशी करायची आणि फडणवीस कसे करू शकतात? भिडे मास्तरला अटक फडणवीस करतायत का? नाही करत आहेत. त्यामुळं ही तुम्ही अटक ही जाणीवपूर्वक टाळली जाते. कसा पण आपटे मिळत नाही तुम्हाला, जातो कुठे आपटे? अगरवाल हिट अँड रन करून गेला, सापडत नाही कसा? तो शहा वरळीच्या कोळीवाडीतल्या त्या बाईला मारलं, सापडत नाही कसा तुम्हाला? आणि म्हणून मी सांगितलंय की या राज्याला देवेंद्र फडणवीस सारखा कुचकामी कुचकामी सत्तेचा दुरुपयोग करणारा, पोलिसांचं खच्चीकरण करणारा, पोलिसांना विरोधकाकरता विरोधकांना संपवण्याकरता वापरणारा मुख्यमंत्री मिळाला, हे महाराष्ट्राचं दु दुर्दैव आहे.
सर, काल जो राडा झाला त्यामध्ये मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांना गुन्ह्यात घेतलंय, मात्र नेते मंडळीची नावं नाही आहेत.
असणार कशी? हे राज्य कायद्याचं आहे का? कायद्याचं आहे का? तुम्ही सांगा. आजपर्यंत जे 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 म्हणून भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं अन्याय झाला, अतिरेक झाला, गुन्हेगार आहेत, त्यांना कोणच्या कोणावर कारवाई होतीये?
आज केंद्रामध्ये असणारे गृहमंत्री आणि राज्यामधले असलेले गृहमंत्री यांनी आपल्या पक्षाच्या लोकांना मी मगाशी साधले सांगितल्याप्रमाणे गुंडगिरी करण्याकरता, दादागिरी करण्याकरता, भ्रष्टाचार करण्याकरता, दोन नंबरचे धंदे करण्याकरताच संरक्षण द्यायचा निर्णय घेतलेला दिसतोय, यापेक्षा दुसरं काही नाही. मित्रांनो, या संदर्भामध्ये बऱ्याच भानगडी पुढे आल्या आहेत. तुम्ही आमच्या मुलाखती दाखवताय, तुमचे कॅमेरे ह्या बांधकामातल्या प्रत्येक ठिकाणी पडलेली ही जी भेगा आहेत, महाराजांच्या चौथऱ्याला पडलेल्या भेगा, या ठिकाणी फ्लोरिंगला पडलेल्या भेगा, वॉलला पडलेल्या भेगा, त्या ठिकाणी उभे केले, किती बोगस, किती बोगस काम आहे. म्हणजे देशाचे पंतप्रधान इथं येत असताना इतकं फळ थर्ड क्लास काम आज तगायत कोणी केलं नाही. हे केलं कुणी? साधा गावचा एखादा आमचा कारागीर कुंभार असेल तो सुद्धा इतकं उत्तम काम करतो, दर्जेदार काम करतो, नक्षीदार काम करतो, टिकाऊदार काम करतो. हे कोण कुठले आणले होते पटवर्धन आणि आपटे, यांचा शोध घेतला पाहिजे. धन्यवाद.
साहेब साहेब एक शेवटचा प्रश्न.